माझा कार्यक्रम होता इथं आज, तर मी कार्यक्रमाला आलते, तर मी म्हटलं दर्शन घेऊन जावं, मी दर्शनाला आले आज.
आज कुठे कार्यक्रम?
जत साईडला आहे. मग ह्या साईडलाच जाणार होते, म्हणून म्हटलं आपण दर्शन घेऊन जावं देवाचं.
जत साईडला. काय बऱ्याच दिवसात माध्यमांसमोर नाहीये, काय रागावलायत माध्यमावर?
<laughs> नाही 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 नाही, अजिबात नाही, तसं काही नाही आहे. ॲक्च्युली कार्यक्रम चाललेत आणि लांबचे कार्यक्रम चाललेत, म्हणून ते समोरासमोर येण्याचं हेच नाही, योगच नाही.
लावणी कलावंतांना आहे, लावणी रसिकांना वाटत होतं अकलूजची लावणी परत सुरू झाली आहे, तुम्ही एखादी चक्कर माराल तिथं, काही निमंत्रण होतं?
अजिबात नाही, नाही निमंत्रण वगैरे नव्हतं मला.
कारण 6 वर्षाच्या याच्यानंतर सुरू झाली होती लावणी, म्हणून म्हणलं सगळेच राज्यातले लावणी कलावंत होते, तुम्ही चक्कर माराल असं वाटलं होतं.
हां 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 नाही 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 नाही, निमंत्रण नव्हतं मला. आणि ॲक्च्युली मला त्या बाबतीत माहिती पण नाही, कारण की ह्या महिन्यात आणि मागच्या महिन्यात मी बरेच लांबचे कार्यक्रम घेतलेत, जवळचे कार्यक्रम नाहीच आहेत म्हणून.
अजून राज्य सोडून बाहेर नाही सुरुवात केली.
नाही नाही नाही, अजून नाही.
व्हॅलेंटाईन डेच्या मुहूर्तावर विठ्ठलाचं लग्न होतं आहे, आपण काय तसा विचार केला का व्हॅलेंटाईन डे आहे?
हां. नाही, मला माहिती नव्हतं ॲक्च्युली की आज म्हणजे विठ्ठल रुक्मिणी देवाचं लग्न आहे, तर मला आत्ता कळलं. मी तेच विचारलं किती वाजता लग्न आहे, तर छान वाटतंय. व्हॅलेंटाईन डे हे तर काय आपणच निर्माण केलं आहे, त्याचं काय नाही, पण देवाचं लग्न होतं हे खूप छान गोष्ट.
आता ज्या पद्धतीचं राज्यात वातावरण चालू आहे, मनोज जरांगेंचं ज्या पद्धतीचं आंदोलन चालू आहे, आपण पाठिंबा दिला, आता परत एकदा ते उपोषणाला बसले, काय सल्ला द्याल तुम्ही?
खरं तर मला राजकारणातलं किंवा ह्या गोष्टीतलं मी कधीच मध्ये पडत नाही. ॲक्च्युली मी पहिलेही म्हटले, मी एक कलाकार आहे, मी कला सादर करते, तर आहे पाठिंबा त्यांचा, म्हणजे त्यांच्यासोबत कायम पाठिंबा आहे, काही विषय नाही. पण म्हणजे या गोष्टीचं मला जास्ती नॉलेज नाही आहे, म्हणून तुम्ही नाही विचारलं तर बरं.
नाही नाही, तसं नाही, पण म्हणजे तुम्ही पूर्वी पाठिंबा जाहीर केला होता मनोज जरांगेंच्या लढ्याला, आता परत उपोषणाला बसले, तुमची तब्येत खालावली आहे, एक समाज बांधव म्हणून काय सल्ला द्याल तुम्ही?
हां. हो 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 हो. त्यांना मिळालं पाहिजे आरक्षण ॲक्च्युली, एवढंच मी बोलू शकते.